मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या भारतात जेव्हाही हिंदूंचे सणवार आले की तेव्हा उदारवादी, स्वतःला उदारवादी म्हणवणाऱ्या मुसलमानांच्या अंगात काय चूळ माजते मला आजपर्यंत कळलेलं नाही आहे. कारण एखादा सणवार आला आणि हिंदू रस्त्यावर तो साजरा करण्यासाठी आले की त्यांच्यावर दगडफेक कर आणि काहीतरी कर, आणि मग त्याला हिंदूंनी प्रतिकार केलं की मग एक प्रकारे मीडियामध्ये अशी एक इमेज बनवली जाते की या देशात मुस्लिम हा संकटात आहे, त्याच्यावर अत्याचार केले जात आहेत आणि मुसलमानांना त्यांचे जे काही सणवार असतील ते साजरे करण्यास या भारतात बंदी घातलेली आहे. आणि होळीच्या निमित्तानं ते पुन्हा एकदा झालेलं आहे. कारण जवळपास साठ वर्षांनंतर असा योग आला आहे की होळी आणि जुम्याची जी नमाज असते, जी दर शुक्रवारी वाचली जाते, ती एकाच दिवशी आली होती. आणि त्याला एक मुसलमानांकडून असं बोलण्यात आलं, म्हणजे त्यांचे जी मौलाना मौल मौलवी आहे त्यांचं असं मत होतं की होळीच्या दिवशी जेव्हा सगळे हिंदू लोक रस्त्यावर होळी खेळायला येतील तेव्हा मशिदीवर जर थोडासा रंग पडला तर ती मशीद जी आहे ती अपवित्र होईल. आणि मग याला प्रत्युत्तर देताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले की वर्षभरामध्ये बावन्न वेळा जुम्याची जी नमाज आहे ती वाचली जाते, त्यामुळे जर नमाज जर वाचायची असेल तर घरी बसून वाचा, किंवा मग एखाद्या वेळी एखादी नमाज शुक्रवारी नाही वाचली तर काही बिघडणार नाही. होळी ही वर्षातून एकदा येते, त्यामुळं होळी ही साजरी होणारच. त्यामुळं एक नाटक करण्यासाठी या मुस्लिम समाजानं, तथाकथित उदारवादी मुस्लिम समाजानं, जो या देशामध्ये सहिष्णू आहे खऱ्या अर्थानं, कारण की हिंदू त्यांच्यावर अत्याचार करताय आणि हे दाखवण्यासाठी त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये आणि अनेक दुसऱ्या राज्यांमध्ये अशी घटना घडली आहे की मस्जिदीवर त्यांनी एक कपडा झाकलाय, कारण की मस्जिदीवर जर रंग पडला तर मग ती अपवित्र होईल, मग तो रंग पडू नये ह्याच्यासाठी मस्जिदीला एक बुरखा घालण्याचा प्रयत्न या लोकांनी केलाय. आणि हे फोटोज इतके व्हायरल होत आहेत की मग त्याच्याखाली असे कमेंट्स येत आहेत की बघा या देशामध्ये आता अशी इतकी वाईट परिस्थिती आली आहे की मुसलमानांना आपल्या मस्जिदीला झाकावं लागतंय आणि हिंदूंना आपल्या सणांना इतक्या उत्तेजित होऊन साजरं करायचं आहे की त्यांच्या मशिदीवर रंग टाकलं जात आहे. आणि याच्यावरच आता काँग्रेस बोलतंय किंवा इतर पक्ष बोलताय तर ठीक आहे, त्यांची विचारधारा तशी आहे, त्यांना मतं देणारी लोकं तशी आहेत, पण Sanjay Raut आणि त्यांचा पक्ष जेव्हा या गोष्टीवर काँग्रेसची भाषा बोलतो तेव्हा सगळ्यात जास्त दुःख होतं. कारण Balasaheb Thackeray यांचे विचार मानणारा पक्ष जो स्वतःला म्हणतो आणि आम्हीच खरे हिंदुत्ववादी, भाजपचं Hindutva हे खोटं आहे, आम्हीच हिंदुत्ववाद मानतो असा म्हणणारा पक्ष आणि त्याचे तथाकथित रणनीतिकार Sanjay Raut माध्यमाशी बोलताना म्हणतात की देशात होळीला मशिदी झाकून ठेवण्याची वेळ आली आहे. म्हणजे ते काही ते आच्छादन वगैरे केलं आहे, इतकी वाईट परिस्थिती या देशात आली आहे की मुसलमानांना आता त्यांच्या मशिदीवर हा बुरखा घालावा लागतोय आणि आपण फार संकुचित होत चाललो आहोत.
हा संकुचितपणा देशाला व आपल्या समाजाला किंवा किंबहुना हिंदू धर्मालाही परवडणारा नाही आहे, असं एक ज्ञानवादी, एक धर्मगुरू म्हणा Sanjay राऊतांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे ते म्हणतात की आमची प्रतिमा जगभरात लिबरल, सहिष्णू अशी आहे, म्हणून हिंदू धर्माला जगात मान आहे. मित्रांनो, हे वक्तव्य जेव्हा ऐकलं ना तेव्हा सगळ्यात जास्त मनाला वेदना झाल्यात. कारण तुम्हाला माहिती आहे, हाच प्रश्न आपकी अदालत शोमध्ये बाळासाहेब ठाकरेंना रजत शर्माने एका वेळी विचारला होता. तेव्हा बाळासाहेबांनी म्हटलेलं होतं की ही सहिष्णू जी प्रतिमा हिंदूंची बनली आहे ना, त्याचाच सगळ्यात जास्त हिंदूंना नुकसान झालंय. आणि त्यांनी आदेश केला होतं, मार्गदर्शन केलं होतं हिंदूंना, हिंदूंच्या हिंदूंमध्ये तरुणांना की बी मिलिटंट, मिलिटंट व्हा. हे जे काही मरगळल्यासारखं तुम्ही वागताय की आपण सहिष्णू आहोत, सर्व काही आपण सहन करून घ्यायचं, हे सोडा आणि आपल्या हक्कांविषयी बोलत राहा, आवाज उचला. आणि जेव्हा स्वतःला बाळासाहेबांचे विचार मानणारा पक्ष असे म्हणणारे Sanjay Raut जेव्हा असे वक्तव्य देतात ना, तेव्हा खरंच मला त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की बाळासाहेबांच्या नावा नावानं जे लोक त्या पक्षात थांबलेत ना अजूनही, त्यांनी विचार केला पाहिजे की या Sanjay राऊताला तुम्ही काय म्हटलं पाहिजे. कारण हा व्यक्ती Balasaheb Thackeray यांच्या विचाराला डायरेक्टली चॅलेंज देतोय. कारण बाळासाहेबांनी दिलेलं एक वक्तव्य आणि Sanjay राऊतांनी दिलेलं एक वक्तव्य या दोघांमध्ये पूर्णतः अपोजिट आहे, काहीच सेम नाही आहे. आणि किंबहुना हे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना तडा देण्याचं काम आहे. आणि कुठल्या बेसिसवर तुम्ही म्हणताय की आमचा पक्ष हा बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा पक्ष आहे? आणि Sanjay राऊतांना मला सांगायचं आहे की तुम्ही आज जे हे मशिदी झाकल्यामुळं जर तुम्हाला दुःख होतंय, जे तुम्ही काँग्रेसची भाषा म्हणताय, त्याच काँग्रेसच्या पंतप्रधानांनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा सौदीचे राजा काशीमध्ये आले होते भेटीसाठी, तेव्हा त्यांना दुःख होईल, त्यांच्या धार्मिक भावना ज्या आहेत त्या आहत होतील, म्हणून त्यांच्या वाटेत फिरताना हे दोघं जेव्हा काशीमध्ये फिरत होते तर त्यांच्या वाटेत जेवढी मंदिरं होती त्या सगळ्या मंदिरांवर कापड टाकलं होतं, मंदिरं दिसूच नये. म्हणजे विचार करताय, एका देशाचा पंतप्रधान दुसऱ्या देशाच्या राजाला आपली संस्कृती दाखवण्यात इतकी लज्जास्पद भावना आपल्या मनात ठेवतो, आपल्या संस्कृतीविषयी किंचितही मान त्या नेहरूंमध्ये नव्हतं. आणि इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा Sanjay Raut आणि काँग्रेस जेव्हा या हिंदू द्वेषतेने भरलेली आहे आणि हिंदूंनाच एक प्रकारे सहिष्णू होण्यासाठी सांगते, तेव्हा त्यांच्या विचारधारेवर दुःख होतं. कारण मित्रांनो, खरं सांगायचं ना, खरं तर हिंदू हा सहिष्णूच आहे. विचार करा की आजपर्यंत हिंदूंचे अनेक नेते, शरद पवारांपासून सगळेच मोठे नेते मुसलमानांच्या इफ्तार पार्टीमध्ये जात होते, जाळीदार टोपी घालून तिथे जे काही खाद्यपदार्थ होते ते खात होते. तोपर्यंत तर ह्यांच्या धर्माला म्हणजे आमच्या हिंदू धर्माला तर कधी नुकसान झालं नाही. मग आज जेव्हा रस्त्यावर आमची लोकं होळी खेळताय, आणि असं नाही आहे मित्रांनो की एखादा कुठलाही व्यक्ती सकाळी उठला आणि मनात त्याचा विचार आला की चला आज मशिदीवर रंग टाकूया, कोणीही रंग टाकत नाहीये. हे सगळं नाटक आहे, हे फक्त दाखवण्यासाठी आहे की बघा आमच्यावर किती अत्याचार होत आहेत. एक व्यक्ती त्यांच्या मशिदीवर रंग टाकणार नाही आणि टाकायचा विचारही करणार नाही. अरे यार, इथं आम्हाला होळी खेळायला टाईम नाहीये, त्या मशिदीवर रंग टाकायला कोण जाणार आहे? फक्त एक कपडा टाकायचा, फोटो टाकायची आणि मग जगभरात ते नरेटिव्ह पसरवायचं की या देशामध्ये मुसलमानांवर अत्याचार होत आहेत, इथली सरकार मुसलमानांना जगू देत नाहीये. आणि संजय राऊतांसारखे एक दोन नेते असतातच आपली राजकारणाची भाकरी भाजण्यासाठी, मग काँग्रेसची भाषा बोलणार. कारण खरं तर इस्लामला आणि आपल्या भारतीय मुसलमानांना हा विचार केला पाहिजे की होळी आणि तुमची नमाज जर एका दिवशी आली आहे तर तुम्हाला थोडंसं मागे हटलं पाहिजे. कारण प्रत्येक वेळी हिंदूंच्या शोभायात्रेवर किंवा कोणतीही यात्रा असली तर त्यांच्या यात्रेवरच दगडफेक होण्याची बातमी का येते? जेव्हा मुसलमानांची काही जुलूस वगैरे निघतात तेव्हा एकही दगडफेक हिंदूंकडून होत नाही. अशी एक तरी बातमी तुमच्या वाचनात आली आहे का जिथं मुसलमानांच्या यात्रेवर काही कुठं दगडफेक झाली असेल? शंभर बातम्या हा फक्त हिंदूंच्या यात्रेवर दगडफेक झाली म्हणून अशा येतात. तेव्हा विचार करावा लागतं की हा देश हिंदूंचा आहे की नाही. कारण होळीला तुम्ही आज आक्षेप घेताय, दिवाळीला तर घेतलाच आहे, गणेश उत्सवाला तुमचा आक्षेप आहे, मग हिंदूंनी या देशात जगायचं की नाही, त्यांचे सणवार जे आहेत ते साजरे करायचे की नाही? का प्रत्येक वेळी हेच विचार करायचं की बाबा आम्ही आता गणपती घरी बसवतोय तर मुसलमानांच्या जी धार्मिक भावना आहे त्याला तर जास्त दुःख होणार नाही, त्याचा विचार अगोदर करत बसायचं का आम्ही? ह्याचं खरंच क्यू करावीशी वाटते मित्रांनो जेव्हा हे असे विचार करतो ना मी. आणि संजय राऊतांना या एका वक्तव्यावर पक्षातून हाकलवून दिलं पाहिजे. त्यांनी काँग्रेसमध्ये सरळ सरळ पक्षप्रवेश करावा आणि काँग्रेसमध्ये गेल्यावर जर असे वक्तव्य करतील ना तर त्याच्यावर मी एक व्हिडिओसुद्धा बनवणार नाहीये, कारण काँग्रेसची ती भाषा आहे. पण तुम्ही जेव्हा स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचे वाहक मानता आणि स्वतःला तुम्ही असं सांगता की आम्हीच सर्वात मोठे Hindutva चे पुरोधा आहोत, तेव्हा तुम्ही दुसऱ्या बाजूला असे वक्तव्य करता तेव्हा दुःख होतं आणि जगाला आपल्या आपल्यावर हसण्यासाठी ही एक मोठी संधी भेटते की हिंदू धर्माचा व्यक्तीच हिंदू धर्मातील लोकांना सांगतोय की होळी साजरी करू नका, कारण मशिदीवर रंग पडेल, मुस्लिम जे आहेत ते दुःखी होतील, तुम्हाला सणवार आता साजरे केलेच नाही पाहिजेत, फक्त घरी बसा, हा भारत देश आपला नाहीये. हेच सांगण्याचा प्रयत्न Sanjay Raut, काँग्रेस आणि तत्सम नेते करतायत आणि याच्यावर आपल्याला गहन विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. किती दिवस आपण हे ऐकणार आहोत? किती दिवस? होळी झालं, गणेशोत्सव झालं, दिवाळी झालं, अरे प्रत्येक सणावर तुम्हाला आक्षेप आहे, प्रत्येक सणावर, प्रत्येक शोभायात्रावर दगडफेक का होते? उत्तर प्रदेश झालं, महाराष्ट्र झालं, तुम्ही साऊथ आपल्या साऊथ इंडियामध्ये इतक्या घटना होतात त्याच्या बातम्या बनत नाही आहेत. तिथलं जर तुम्ही बघायला गेलात ना तिथे उत्तर प्रदेशपेक्षाही जास्त उन्माद सुरू आहे मुसलमानांचा.
असो मित्रांनो, याच्यावर जेवढा बोललं तितकं कमी आहे. आपल्याला याच्यावर एक सेशन ठेवला पाहिजे एक दिवस. हे भारतात जे काही होतं आहे ना याच्यावर एक दिवस मी बोलणारच आहे सविस्तर. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.